Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता सकाळी सकाळी मी जस्ट टॉप चेंज केलं आणि म्हटलं खाली जाऊन थोड्याशा भाज्या आणि फळं घेऊन येऊ. करीना उठलेली आहे, करीना झोपलेली आहे. मी आल्यानंतर तिला उठवेन. माझी आंघोळ वगैरे काही झाली नाही. काल मी किचनची डीप क्लिनिंग केली. आता ह्या निमित्ताने मी इथे थांबलीच आहे, तर म्हटलं घर क्लीन करून जाऊ. जेव्हाही मी करीनाच्या घरी येते क्लिनिंग करतेच. हॉलमध्ये पण क्लिनिंग झालेली, थोडीफार बाकी आहे. जाळं वगैरे थोडंसं असेल ते झटकायचं. आज मी बेडरूम क्लीन करणार आहे त्यांचा. बेडरूममध्ये बऱ्यापैकी सामान आहे, बेडच्या खाली सगळे ठेवलेलं आहे. म्हटलं ती कॉलेजला गेली की ते सगळं काढून आपण बेडरूम क्लीन करू. म्हणून मी सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून तयार नाही होणार आहे. जस्ट मी टॉप चेंज केलं आणि आता जाऊन भाज्या आणि फळं घेऊन येते. इथे काल माझे बरेचसे कपडे रात्री मशीनला लावले होते, ते सुकताय. या झाडावरती एक बर्ड आहे जे सकाळपासून आवाज काढतंय. म्हणजे मी एवढी परिचित नाही आहे, मी नाही ओळखू शकले कोणत्या पक्षाचा आवाज आहे. पण जसंच मी कॅप्चर करायचं ठरवते ते बंद करतं आवाज करणं. 8 वाजून गेलेले सकाळचे, परंतु इतकी शांतता आहे ना सोसायटीमध्ये, म्हणजे झाडांवर बसलेल्या पक्ष्यांचा आवाज ऐकू येतोय मला आत्ताही इवन. आणि भरपूर झाडं वगैरे आहे करीनाच्या सोसायटीमध्ये. छान आहे सोसायटी. सोसायटीच्या बाहेर थोडंसं अंतर चालून आलं की इथं भाज्यांचं दुकान आहे, पण करीना काय येत नाही भाज्या घ्यायला. तिची कुकच भाज्या घेऊन येते. तर म्हटलं चला आपण आलो आहे तर आपण घेऊन जाऊ. म्हणजे गेटच्या आतमध्ये बऱ्याच सोसायटी आहे, पण गेटच्या आतमध्ये वेगवेगळ्या नावांच्या. फ्रूट्सवाले भैया बिचारे, मॅडम जी केला ले लो, चिक्कू ले लो. इतके असे फळं आहे, म्हणजे केळी, चिक्कू, पपिता, जे करीना हातसुद्धा लावत नाही. खूप चुकीचं आहे, पण ती नाहीच खात. तिला त्या फळांचा वास पण नाही आवडत. हे तीन तर नाहीच खात, केळी, पपिता, पपई आणि चिक्कू. हे तीन फळं ती बिलकुल खात नाही. खूप लहान होती जेव्हा कळत नव्हतं तेव्हा मी बनवून द्यायची चिक्कू शेक वगैरे, पण कळायला लागलं की पोरांना शिंग फुटतात, हे नको ते नको ते नको. घेऊन आले मी थोड्याशा भाज्या आणि मँगो आणले तिच्यासाठी. तिला तर हापूसच आवडता, बघू आता खाते की नाही. हापूस नाही आहे, हे वेगळेच आहे कुठले तरी, पण ते भैया बोलले की खूप गोड आहे. 10 रुपयामध्ये भरपूर अशी कोथिंबीर मिळाली, हैदराबादला एवढी मिळत नव्हती. त्यानंतर एक मेथीची भाजी घेतली मी, मेथीच्या भाजीची जुडी. आणि फुलंसुद्धा 10 रुपयामध्ये भरपूर दिले. हैदराबादला तर 10 रुपयाचे फुलंच दिले जात नव्हते, एवढे फुलं 20 रुपयात मिळायचे, पण त्यात गुलाबाचे पण खूप असायचे. इथे मी हे घेऊन आली मँगो, टमॅटो, लिंबू स्वच्छ धुवून घेते आता. हे कांदा चिरण्यात आला एक, इथे माझ्यासाठी जबरदस्ती काला बनवण्यात येतोय ब्रेकफास्ट. करीना मॅडमने माझ्यासाठी बनवलेला आहे काला. काल्याबरोबर आहे कॉफी. असं कॉम्बिनेशन मी कधी खाल्लेलं नाही, म्हणजे काला आणि कॉफी बरोबर, पण आज खाते. आपण जसं पोहेबरोबर चहा घेतो ना, तसं काला कॉफी. आणि तुझ्या देव्हाऱ्यात काल मला दिवा लावायला लांब वात नाही दिसली की आहे ड्रॉवरमध्ये? नाही आहे का? मग तेलाच्या दिव्यात तुम्ही काय करता? हां, मी फुल वाट ठेवून चालू केली होती ती. इथे करीना मॅडम कॉलेजला जाण्याआधी देवांची पूजा करताय. मी अशी बसून कालचा व्हिडिओ एडिट करते. ॲक्च्युली मला आज बेडरूमची क्लिनिंग करायची आहे. त्याच्यामध्ये बेड खालच्या मी सगळ्या वस्तू काढेल, सगळं सरकवेल, तर बरंच सगळं. मग म्हटलं करीना कॉलेजला गेली का तेव्हा करू आपण. तर आज मी बेडरूमची क्लिनिंग करणार आहे. नाश्ता वगैरे माझा झाला आहे. व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू आहे. प्रशांतजींशी आत्ताच बोलणं झालं. सकाळी भाज्या फळं घ्यायला गेले तेव्हा आणलेला मँगो मी खाते. ते भैया बोलले आंबे खूप गोड आहे. करीनाने ते काय खाल्ले नाही, ती दूध मुसली खाऊन गेली कॉलेजला आणि मी त्यातला एक मँगो आता खाते. ब्रेकफास्टला मला करीनाने छान असा काला करून दिला होता आणि काल्याबरोबर कॉफी पण दिली होती. त्यानंतर आता हे मिड स्नॅकची मला सवय नाही आहे, पण आंबे दिसले समोर तर कंट्रोल नाही होत, तर मी आता आंबा खाते. मला माझ्या व्हिडिओद्वारे बघणाऱ्या व्ह्युअर्सला मला आज एक गोष्ट सांगायची आहे की मी एक निर्णय घेतलेला आहे माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात. म्हणजे आता मला 49 रनिंग आहे आणि येणाऱ्या 16 ऑगस्टला मी 50मध्ये पदार्पण करणार आहे. तर इतके वर्ष मी जी गोष्टी केली नाही ती गोष्ट मी आता करणार आहे. तर तुम्ही म्हणाल कोणती ती गोष्ट सोनाली? तर मी आत्तापर्यंत कधीच जॉब केला नाही किंवा कुठलं काम केलं नाही. आता मला असं वाटायला लागलं आहे की आपण काहीतरी केलं पाहिजे. मग तुम्हाला वाटू शकतं की तू तर व्हिडिओ बनवते, यूट्यूबर आहेस तू, परंतु ज्या कोणी माझ्या मैत्रिणी कॉन्टेंट क्रिएटर आहे त्या समजू शकतील की मी यूट्यूबमधून नाहीच्या बरोबर पैसे कमवते. आणि मी बिलकुल खोटं तुमच्याशी बोलणार नाही की मी टाईमपास म्हणून यूट्यूब सुरू केलं होतं, असं बिलकुल नाही. मला अर्निंग करायची होती, पैसे कमवायचे होते, म्हणूनच मी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं. हो, हा भाग वेगळा की मी पैसे कमवलेच पाहिजे असं बिलकुल नव्हतं, पण याचा अर्थ असाही नाही की आम्ही खूप पैशावाले आहोत, आमच्याकडे खूप पैसे आणि म्हणून मी कमवले नाही तरी चालेल, असा अर्थ बिलकुल नाही. म्हणजे ज्या आपल्या रोजमर्रा लाईफमध्ये ज्या आपल्या गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा, त्यासाठी आपले प्रशांतजी सफिशियंट आहेत आणि त्यांनी कधीच आम्हाला कुठली गोष्ट आत्तापर्यंत कमी पडू दिलेली नाही.
परंतु हैदराबादला 2 वर्ष राहिल्यानंतर मला हे रिअलाईज झालं की मी खूप एकटी राहिली. तुम्ही जसं बघून आहात की मुलगी पुण्याला, मुलगा मध्ये मध्ये येतो तो, परंतु तो असतो मुंबईला, अंधेरीला. आणि मला त्या दरम्यान रिअलाईज झालं की माझ्याकडे खूप सगळा रिकामा वेळ आहे आणि ह्या रिकाम्या वेळेचा मी एक चांगला उपयोग करून घेऊ शकते. मला काम करण्याची प्रचंड आवड आहे आणि माझा एक स्वभाव आहे, जे पण काम मी करायला घेईल ते मी नीटनेटकेपणे, व्यवस्थितपणे कंप्लीट करेल, मग ते काहीही असो. परंतु आता सगळ्यात मोठा पडणारा प्रश्न म्हणजे, जसं की मी म्हटलं की मी याआधी कधीच कुठला जॉब केलेला नाही किंवा कुठला बिझनेस केलेला नाही. तर आत्ता जेव्हा मी ठरवलं आहे की मला काहीतरी करायचं आहे, तर माझ्या डोक्यामध्ये खूप सगळ्या आयडियाज येतात आहे. माझं एक मन म्हणतं की मी जॉब करावा, एक मन म्हणतं की मी बिझनेस करावा. तर माझ्या ज्या मैत्रिणी, इवन कोणी मित्रही असतील बघणारे, तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे काय आयडियाज आहे, मी काय करू शकते? जेव्हा मी प्रशांतजींच्या हेल्थचा विचार करते तेव्हा मला असं वाटतं की त्यांची एकट्यांचीच जबाबदारी नाही ना, कुटुंबाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची एकट्यांची नाही आहे. आणि 27 वर्ष आमच्या लग्नाला होऊन गेले, माझं पण तर काहीतरी कर्तव्य आहे ना. हो, तुम्हाला वाटेल की मग मी हे पहिल्यापासून का नाही केलं, तर प्रशांतजींनी मला कधीच परवानगी दिली नाही. त्यांना असंच म्हणायचं असायचं की मी सफिशियंट आहे बुवा. जसं की तुम्ही सगळे जाणून आहात, पहिल्यांदा त्यांचे खूप नियम होते 10 वर्ष, आणि बाहेर जाऊन जॉब करणं त्यांना कधीच आवडलं नाही आणि त्यांनी कधीच मला परवानगी दिली नाही, जे की खूप चुकीचं आहे. परंतु जसं काळानुसार लोकं बदलतात, तेही बदलले आणि तेही मला आता सांगतात की हो, तुला जे करायचं आहे ते कर. कारण की ते बघतात की आपण जेव्हा कामामध्ये बिझी असतो, ही खरोखर खूप एकटी असते आणि कंटाळते, बोर होते. आणि जसं माझ्या भावाला मी हरवून बसली आहे तेव्हापासून तर मी एकांतात बऱ्याचदा रडते, पण मी तुमच्याशी नाही शेअर करत, नाही का. आता त्या भावना आहे माझ्या, त्या ओसंडतात अश्रूंच्या रूपामध्ये आणि नको ते विचार मनामध्ये येत राहतात. त्याच्यामुळे मला आता प्रशांतजींकडून फुल परवानगी मिळालेली आहे. म्हणजे त्यांनी मला सांगितलं की तुला जे करायचं ते कर, तुला जॉब करायचा तू जॉब कर, तुला कुठला बिझनेस करायचा तू बिझनेस कर. म्हणून मी आता ठरवलेलं आहे की जसंच ठाण्यामध्ये माझं घर एकदा व्यवस्थित सेट झालं की काही नाही तर काही मला करायचं आहे. तर माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यात बऱ्याचशा मैत्रिणी ठाण्याच्या देखील आहे. आणि हो, काल प्रशांतजींना आनंदनगरमध्ये I think माझ्या एक दोन मैत्रिणी पण भेटल्या होत्या. त्यांनी प्रशांतजींना ओळखलं, व्हिडिओद्वारे ओळखणाऱ्या हां. आणि प्रशांतजींना त्यांनी सांगितलं की आम्ही व्हिडिओ बघतो. त्यांचे नावं देखील मला प्रशांतजींनी सांगितलं होतं, सॉरी मी विसरली. तर हो, ज्या माझ्या ठाण्याच्या मैत्रिणी आहेत त्यांनाही मी सांगू इच्छिते की तुमच्या कुणाकडे जर काही आयडिया आहे किंवा स्पष्ट भाषेत बोलू तर काही बिझनेस व्हॅकन्सी आहे तर तुम्ही मला सांगू शकता. कारण की मी कधी केलं नाही आहे, त्याच्यामुळे मी स्वतःच खूप कन्फ्यूज आहे की मी काय करावं. म्हणून मी हा प्रश्न तुमच्या सगळ्यांसमोर मांडला आहे की तुम्ही मला काय सजेस्ट कराल, काय आयडिया द्याल, नाही का. आता प्रत्येकाच्या डोक्यामध्ये बऱ्याच आयडिया असतात. आणि हो, मला स्पष्टपणे तुम्हाला हे सांगायचं आहे की मी अशा घरामध्ये, अशा संस्कारांमध्ये लहानची मोठी झालेली आहे की जिथे असंच शिकवलं गेलं आहे की कामाची लाज नसते, लाज दोन गोष्टींची पाळावी माणसाने, हे मी लहानपणापासून ऐकत आले. काम हे काम असतं, कष्ट हे कष्ट असतं आणि कष्ट केले की त्याचे फळं आपल्याला मिळताच. म्हणून असं काहीच नाही की मला हाय प्रोफाईल काही जॉब करायचा आहे किंवा मी खूप हायर एज्युकेशन घेतलं आहे, असं काहीच नाही. तर जेही काम मला व्यवस्थितपणे करता येऊ शकतं ते मी नक्कीच करणार आहे. आत्ता माझ्या डोक्यामध्ये ज्या आयडियाज आहे त्याच्यावरती मी नक्कीच वर्क करणार आहे. इवन मी माझ्या मुलांशी, माझ्या मिस्टरांशी पण डिस्कस करते आणि ह्या गोष्टीचा मला आनंद आहे की ते मला खूप सपोर्ट करता. माझे मुलं देखील सांगता की मम्मा तू जे पण करशील तू व्यवस्थितच करशील आणि त्यात तू सक्सेस होशील. असा सपोर्ट जेव्हा मला त्यांच्याकडून मिळते ना तेव्हा मला अजून हुरूप येतं की हो, मला नक्कीच काहीतरी करायचं आहे. तर तुम्ही देखील मला आयडिया देऊ शकता. आणि हे बघा, बेडखालच्या सगळ्या वस्तू काढल्यानंतर, क्लीन केल्यानंतर बराचसा कचरा इथे निघालेला आहे. मला बघा, माझ्या हैदराबादच्या घरामध्ये जे कर्टन आहेत ना तेच इथे दिसतील करीनाच्या घरी, कारण की ऑब्वियसली मीच आणलेले आहे. यांच्या इथं वॉशिंग मशीन लावायचं म्हणजे लाँग प्रोसेस आहे. आता जे मी लावलं होतं ॲडॅप्टर लावावं लागतं आणि मग मशीन लावावं लागतं. तर ते कर्टन मी इथे वॉश करून घेतले. हे बघा, ऊन इतकं कडक आहे ना, 10 मिनटामध्ये पडदे वाळून जातील, इतकं कडक ऊन आहे बाहेर. वरचा फॅन कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे ॲक्च्युली, पण बऱ्यापैकी खराब झाला. तर हा स्टडी टेबल फोल्ड होतो, तो फोल्ड करून आणला मी. आता याच्यावर चढून फॅन क्लीन करून घेतला. आणि आता संध्याकाळचे 5 वाजत आले, पण माझी क्लिनिंग काही संपली नाही. एकदा डीप क्लिनिंग केली ना वर्षभर बघायचं ताण नाही. म्हणजे दोनच मुली आहे, विशेष घाण होत नाही. वरच्यावर आले की चालूच असतं माझं. अजून करीनाला यायला वेळ आहे, तर मला परत एक काम दिसतंय, ते काय मी तुम्हाला दाखवते. टाईल लावली आहे, त्याच्यावरती बघा किती डस्ट आहे.
आणि मला ना डस्ट बिलकुल म्हणजे असं नजरेला दिसली ना खूप खराब वाटतं मला. तर वरच्यावर ओला कपडा पुसून म्हटलं पाहू बघू. हे बघा, जेवढी पुसली जाईल तेवढी मी पुसण्याचा प्रयत्न करणार आहे आता. करीनाच्या संपूर्ण घराची डीप क्लिनिंग झाली असं म्हणायला काय हरकत नाही. म्हणजे सगळंच फ्रीज, वॉशिंग मशीनच्या खालून केलं होतं, ते तर तुम्ही बघितलंच होतं. पण आज किचनच्या ओट्यावरचं क्लीन केलं. त्यानंतर छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी म्हणजे किचनचे नॅपकिन, हात पुसायचे नॅपकिन, बाथरूमचे मॅट, इवन मी झाडायचा जो कुंचा आहे ना तो त्यांचा प्लास्टिकचा आहे, तो सुद्धा धुतला. थोडंफार शूट केलं कारण मी ट्रायपॉड काही इथे कॅरी केलेलं नाही आणि आपल्याला जेव्हा काम करायचं असतं तेव्हा एवढं नाही का सगळं शूट करा असं नाही. पण गोदरेजच्या कपाटांवरून, कपाटांखालून कॉट वगैरे पूर्ण सरकून तर पूर्ण म्हणजे असं आपण कसं दिवाळीला काणे कोपरे सगळं स्वच्छ करतो असं तिचं घर एकदम टकाटक स्वच्छ झाल्यानंतर मी स्वतःची स्वच्छता केली, आंघोळ वगैरे केली. मी आता आता सकाळी भाजी घ्यायला गेले तेव्हा फुलं घेऊन आले होते, तर आता देवांची फुलं वगैरे वाहून पूजा करते, दिवा वगैरे लावून देते. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. करीनाच्या घरातली एक ना एक वस्तू क्लीन झाली हा वंदना.
काय?
<laughs> घाबरली की काय? मेथीच्या भाजीसाठी वंदना चिरते कांदा. आम्ही ना काय करतो माहिती का, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे त्याचं वाटण करतो.
हं.
म्हणजे कोरडी करायची असली तर जाडसर ठेवते शेंगदाणे, आणि शक्यतो माझ्याकडे कसं शेंगदाण्याचं कूट केलेलं असतं ना, मग फोडणी देते तेव्हा जिरं, लसूण, हिंग आणि भाजी शिजत आली की मग कूट टाकतो.
बरोबर. हं. बरं.
पण बघू आज तू कांदा घातलेली करणार आहे तर कशी करते, कशी लागते कांदा घातलेली ते बघू.
छान लागते.
छान लागते ना?
हो.
बरं बरं.
खाऊन पहा एक दिवस.
हो, आज खाऊन बघते ना तुझ्या हातची.
हं.
लसूण ठेचायला खलबत्ता नाही आहे ना?
नाही, आणून द्या, आपण टेचूया.
<laughs> बरं, आणून देते. अतुलजी, तुम्ही विचारलं की प्रशांतजी कुठे थांबलेत. प्रशांतजी त्यांच्या मित्राकडे थांबले ठाण्याला, जे की मी व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी कमेंट केले की तू खूप थकू नको, ठाण्याला आल्यानंतर परत तुला घर सेट करायचं आहे. आणि ते तर बरोबर आहे, ते इतकं भयानक असणार आहे की त्याची काही कल्पनाच नाही करू शकत, कारण की फर्निचरचं काम ऑलरेडी चालू आहे. आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी करीनाने जो प्रश्न केला होता तर त्याला उत्तर दिलेलं आहे. बाय the way Kareena, तर खूप सगळ्या आंटींनी असंच सांगितलं की घरात स्वच्छता असली पाहिजे आणि मम्मी म्हणते ते बरोबर आहे. आणि जास्त आंटींनी मी जे कारण म्हणते ते बरोबर आहे असं म्हटलं, पण एक दोन आंटींनी तुझ्या फेवरमध्ये पण कमेंट केला आहे.
त्या आंटींना माझं प्रेम.
<laughs> त्या आंटी बोलल्या की करीनाला वाटतं आईने आराम करावा आणि तिला असंच वाटतं.
की मम्मी काय बुवा आली की प्रत्येक वेळेस आवरतच असते, आवरतच असते. पण आत्ता मला जे फील येतं आहे म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत. आणि ज्याला स्वच्छतेचं वेड असतं ना त्याच मैत्रिणी समजू शकतात. म्हणजे लिटरली करीनाच्या घरातले बादल्या, मग्गे, बाथरूमचे मॅट, डस्टबिन, कोणतीच गोष्ट अशी नाही की जी मी क्लीन नाही केली. आणि मला खूप छान वाटतं. आणि मला असंच वाटतं की माझ्या मुलीला ज्या गोष्टीचा त्रास आहे ती धूळ घरात नसावी आणि म्हणून मी खूप क्लिनिंग करते. एक मैत्रीण म्हटलं की तुझी स्किन खूपच छान दिसायला लागली, कशामुळे ते सांग. तर मी स्किन केअर रुटीन फॉलो करते मी असं म्हणेल. सिरम, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन. आणि जेव्हा घरी असते तेव्हा डाएट मी छान फॉलो करते. अनहेल्दी काही खात नाही, घर सोडल्यानंतर खाते. आता उद्याचाही प्लॅन आहे, करीनाला मी सांगू म्हटलं की आपण उद्या बनमस्का आणि इराणी चहा खायला जाऊ ब्रेकफास्टला, कारण छान मिळतो करीनाच्या घराच्या जवळ आहे ते ठिकाण. तर घराबाहेर आल्यानंतर मग माझं नाही होत डाएट फॉलो, पण घरी नक्कीच होतं. आणि छान डाएट ठेवला, भरपूर पाणी पिलं, योग्य प्रमाणात झोप घेतली आणि स्किन केअर रुटीन आपण फॉलो केलं ना, आपली स्किन नक्कीच बेटर व्हायला मदत होते. जसं की तुम्ही आत्ताही बघू शकता, मी फक्त आता संध्याकाळची वेळ आहे म्हणून सिरम आणि मॉइश्चरायझर अप्लाय केलं आहे. तर स्किन केअर रुटीन व्यवस्थित फॉलो केल्यामुळे माझं पिगमेंटेशन जे की एकेकाळी खूप होतं, भुवयांवर होतं, होटांच्या वर होतं, इथे पण बरंच होतं, तर ते बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आणि आता मी बसलेली आहे मस्तपैकी रेस्ट करत. आता वंदनाचा स्वयंपाक झाला की मी लगेच जेवण करून घेणारे मेथीची भाजी आणि पोळी, आणि तुम्हालाही दाखवेल की वंदनाने मेथीची भाजी कशी केली ते. बरेच लोक मेथीची भाजी कांदा घालून करतात, पण मी नाही करत. तर वंदनाने केलेली कांदा घालून मेथीची भाजी आणि पोळी जेवायला घेतलेली आहे मी. हे आहे माझं डिनर, जे की मी 7च्या आत करते. सत्वशीला माळींनी खूप छान कमेंट केला. त्याच्या मी त्यांचं नावापूर्वक का म्हणतात, त्यांनी मला रेश्माजी, जे का माझं लग्नाच्या आधीच म्हणजे माझ्या आईवडिलांनी ठेवलेलं नाव आहे, त्या नावाने कमेंट केला. आणि दुसरी गोष्ट, सत्वशीला माळी यांच्या नावावरून मला आठवलं, एका ताईंचा कमेंट होता, ताई तुम्ही माळी आहात का? तर हो, आम्ही माळी आहोत. मागेही मला एक दोन वेळेस विचारण्यात आलं होतं की ताई तुमची कास्ट कोणती, तर आम्ही माळी आहोत. म्हणजे 12 प्रकारचे माळी आहेत, त्यातले मला सगळे नाही माहिती. फुलमाळी, हळदी माळी, कासे माळी आणि जिरे माळी, लिंगायत माळी, मला 5च माळी माहीत आहे. तर आम्ही आहोत जिरे माळी. <laughs> असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.